शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडली. तिच्या मतदान पेट्या कारेगाव एमआयडीसी येथील महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये ठेवल्या असून तिथेच स्ट्रॉंग रूम तयार केले असून शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी येथील सीसीटीव्ही काही काळ बंद असल्याच्या बातम्या अनेक प्रसार माध्यमांनी प्रसारित केल्या होत्या. त्यामुळे शुक्रवार दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा ते एकच्या सुमारास पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी समक्ष भेट देत येथील व्यवस्थेची पाहणी केली आणि प्रसार माध्यमांना एक प्रतिक्रिया दिली. त्यात सीसीटीव्ही बंद नसल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती संगीता राजापूरकर, शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के व महसूल विभागाचे अन्य अधिकारी होते. तसेच लोणावळा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक, शिरूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले, रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे नेमके काय म्हणालेत, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अ, शिरूर लोकसभा मतदारसंघातील हे कारेगाव या ठिकाणी एम I D सीचं एक गोडाऊन आहे. या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे आणि ह्या स्ट्रॉंग रूम स्ट्रॉंग रूम जवळ या ठिकाणी सीसी फुटेज चालू आहे. या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांचे प्रतिनिधी दिसत आहेत. अ, काही काळ टीव्हीला बातमी होती काल की अ, हे अ, या ठिकाणचं स्क्रीनिंग बंद होतं, परंतु आत्ताच डॉक्टर सुहास दिवसे हे अर्धा तासापूर्वी इथे येऊन गेले. त्यांनी पुण्यावरून आल्यानंतर या ठिकाणी सगळी पाहणी केली आणि या ठिकाणी प्रतिनिधींना सांगितलं की का- अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे बंद नव्हतं, स्क्रीनिंग बंद होतं असं काही वेळ बंद झालं असेल, परंतु त्याचं रेकॉर्डिंग चालू आहे. जसं बारामतीला घडलं तसंच घडलंय. त्याच्यामुळे लोकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये. जे येणाऱ्या बातम्या ज्या आहेत त्या चुकीच्या आहेत, अ, किंवा हे बंद अ, नाही, चालू आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांचे हे प्रतिनिधी आहेत, त्यांची आम्ही बाईट घेतली. यांनी सांगितलं मी या ठिकाणी चोवीस तास आहे. काल जी बातमी जी चालू होती ही चुकीची आहे. डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिलेली ही सगळी प्रतिक्रिया. मी रवींद्र खोडे, Aapla Awaj विभागीय संपादक, शिरूर.
स्ट्रॉंग रूम जे आहेत लोकसभा निवडणुकीसाठी आपण पुणे, शिरूर, मावळ आणि बारामती याच्यासाठी आपण स्ट्रॉंग रूम केलेले आहेत, ज्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये वापरलेले जे ई व्ही एम्स आहेत त्या स्टोअर केलेल्या आहेत. त्या प्रत्येक स्ट्रॉंग रूमच्या व्यवस्थेबाबत मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. स्ट्रॉंग रूमला ज्या वेळेला ई व्ही एम आल्या जा आणल्या जातात त्यावेळेला त्या उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या समक्ष आणल्या जातात आणि त्यानंतर या स्ट्रॉंग रूममध्ये त्या सील केल्या जातात. त्याही वेळेला उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असतात आणि या प्रत्येक सीलिंग प्रोसेसचं व्हिडिओ चित्रीकरण केलं असतं.
स्ट्रॉंग रूम सील करण्यापूर्वीच त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले असतात आणि त्याला त्याची पाहण्याची व्यवस्था ही एका वेगळ्या रूममध्ये केली असते, ज्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी त्याचं व्हिडिओ शूटिंग बाहेर बघू शकतात मॉनिटरवर. मूलतः ज्या वेळेला स्ट्रॉंग रूममध्ये ज्या ई व्ही एम ज्या साठवल्या जातात त्याच्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने फार स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत आणि अत्यंत त्रिस्तरीय अशी प्रकारची सिक्युरिटी व्यवस्था असते. पहिला स्तर जो असतो म्हणजे ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले असतात ई व्ही एम, त्याच्या आतल्या भागामध्ये C A P F central arm reserve police फोर्सेसचे कर्मचारी दिवस रात्र त्या ठिकाणी तैनात असतात. त्याच्या बाहेरची जी दुसरी लेअर असते ती एस आर पी एफ असते, स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स, त्याचे कर्मचारी तैनात असतात शस्त्रधारी. आणि त्याच्या बाहेरच्या तिसऱ्या लेअरमध्ये आपले जे काही स्टेटचे पोलीस असतात, राज्य पोलीस दल त्या ठिकाणी तैनात असतात. या ठिकाणी वॉच टॉवर्स असतात आणि इतरही सुरक्षा व्यवस्था करून ही पूर्ण व्यवस्था केलेली असते. आणि नंतर मग याच्या सर्व गोष्टींचं चित्रीकरण जे होतं ते पाहण्यासाठी बाहेर आपण उमेदवारांच्या प्रतिनिधींना व्यवस्था केलेली असते. शिरूरच्या बाबतीमध्ये जे रांजणगावला आपलं E V M strong room आहे त्या ठिकाणी या सर्व बाबतीची पूर्तता केली गेली होती. स्ट्रॉंग रूम वापरात येण्यापूर्वी दोन दिवस अगोदरच या सर्व व्यवस्था केलेल्या असतात. मला वाटतं की स्ट्रॉंग रूम आणि आणि आम्ही मी माहिती घेतली की उमेदवारांच्या प्रतिनिधींना आणि उमेदवारांना आपण ई व्ही एम ज्यावेळेला आपण स्ट्रॉंग रूममध्ये ठेवतो त्याच्या अगोदरच आपण सूचना दिली असते की आपल्याला जर याचं जर चित्रीकरण पाहायचं असेल तर त्या तो जो जो आमचा C C T V viewing cell आहे त्या ठिकाणी आपले दोन प्रतिनिधी म्हणजे एका वेळेला एक प्रतिनिधीच उपस्थित राहू शकतो, त्यांची नेमणूक करावी, त्यांचं ओळखपत्र आमच्याकडनं घेऊन जावं आणि त्या प्रकार त्या पद्धतीनं ते नेमणूक केलेले तुमचे जे प्रतिनिधी असतील ते पाहत राहतील. शिरूरच्या बाबतीमध्ये मला वाटतं पहिले अनेक दिवस तर त्यांचे कोणी प्रतिनिधी नेमण्यात आलेले नव्हते, आता काही प्रतिनिधी त्या ठिकाणी नेमलेले आहेत. जी बातमी आज टी व्हीवर प्रदर्श प्रकर प्रदर्शित झाली मी आपल्याला सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये काही कसल्याही प्रकारचं तथ्य नाही आणि अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या काही लोक जर देत असतील तर ती जनतेची आणि एकूणच निवडणूक प्रक्रियेवर संशय निर्माण करणारी ठरेल. तर या बाबतीमध्ये कृपया आपण याची सर्व माहिती घेऊनच आणि जर काय असेल त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला तांत्रिक बिघाड होऊ शकतो, पावसामुळं वाऱ्यामुळं तात्पुरत्या स्वरूपामध्ये कदाचित होऊ शकतं, पण त्याचा डेटा पूर्ण अवेलेबल असतो आणि त्याची पूर्ण माहिती याच्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी यंत्रणा तयार केलेली आहे त्या ठिकाणी. त्यामुळं अशा प्रकारच्या बातम्या देताना याची खातरजमाच केली केलं जाणं गरजेचं वाटतं. धन्यवाद.
अ, सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय म्हणून इथं आहेत?
मी इथं प्रतिनिधी म्हणून.
कोणाचे प्रतिनिधी?
अमोल कोल्हे साहेब.
बरं, काय घडला प्रकार? बातम्या येतात टीव्हीला की स्क्रीन बंद होतं, तर तुम्ही इथं किती वेळ आहेत, कधीपासून आहेत आणि तुमचं मत काय, खरं आहे का खोटं आहे?
नाही, ते सर्व खोट आहे.
बरं, मग बातमी कुठून?
हं, एक सेकंद बी बंद पड पडलेलं नाही.
हां,
हं, बातमी खोटी आहे ती.
बातमी कुठून गेली, कोणी तक्रार केली?
काय माहीत आता.
बातमी तर चालू आहे. इथं कोण कोण आलता आता विजिटला?
विजिटला आता सर्व अधिकारी वर्ग येऊन गेलेत ना.
जिल्हाधिकारी येऊन गेले म्हटलेत ना, मग काय झालं?
हो. काही नाही, सर्व सर्व सविस्तर चालू आहे ना.
जिल्हाधिकारी साहेबांनी काय सांगितलं? तुम्हाला विचारलं त्यांनी?
हां, मला विचारलं ना.
तुम्ही इथं क- कधीपासून आहेत?
मी तर पंधरा तारखेपासून आहे.